नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणामध्ये आपल्याला व्यक्तीच्या जीवन आणि मृत्यू या संबंधात भरपूर गोष्टी पाहायला मिळतात की ज्या जाणून घेऊन कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनाची गती सुधारू शकते. या व्हिडिओमध्ये गरुड पुराणानुसार आत्मा शरीर सोडल्यानंतर किती दिवस घरात राहते, गरुड पुराण का केले जाते आणि आत्मा किती दिवसानंतर यमलोकाच्या मार्गावर चालण्यासाठी शरीरात शक्ती प्राप्त करतो हे आपण बघणार आहोत. आत्म्याचा जन्म आणि मृत्यू होत नाही. आत्म्याने या शरीराद्वारे जे काही पाप आणि पुण्य केले असते त्यानुसार आत्म्याचा पुढचा प्रवास निश्चित होत असतो. गरुड पुराणामध्ये पहिल्याच अध्यायामध्ये असे वर्णन दिसते की आत्माला घ्यायला आलेले यमदूत आत्म्याला आपल्यासोबत फक्त चोवीस तासासाठीच घेऊन जातात आणि या चोवीस तासात आत्म्याला त्याचा त्याचा आयुष्यातील कर्माचा लेखाजोखा दाखवला जातो. तिथे त्याला त्याने केलेले चांगले आणि वाईट कर्माचा पाढा वाचवला जातो आणि त्या यानंतर आत्म्याला ज्या घरी त्याने शरीराचा त्याग केला होता त्या घरी सोडण्यात येते आणि त्यानंतर आत्मा तेरा दिवस हा त्याच घरात राहतो आणि हे तेरा दिवस संपल्यानंतर आत्म्याला पुन्हा यम लोकात नेले जाते. गरुड पुराणामध्ये याचे विस्तृत स्वरूपामध्ये अशा प्रकारे वर्णन केले आहे की जेव्हा व्यक्ती मृत्यूच्या जवळ असतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या समोर दोन्ही हातांमध्ये दोरी आणि दंड धारण केलेले, दातांना कडवट चावत असलेले, दोन्ही डोळे क्रोधांनी भरलेले असलेले यमाचे दोन दूत समोर येतात. ते कोळशासारखे काळे असतात. आडवे तिडवे चेहरे असलेल्या या यमदूताची नखे एखाद्या हत्याराप्रमाणे टोकदार असतात. त्यांना बघून जो व्यक्ती मृत्यूच्या अगदी जवळ पोहोचला आहे असा कमजोर हृदय असलेला व्यक्ती आपल्या जागेवरच मलमूत्राचे विसर्जन करायला लागतो आणि आत्मा भयभीत होऊन दुःख म्हणवत भौतिक शरीरातून बाहेर पडतो. आत्मा हा अंगुठा एवढा सूक्ष्म असतो. या बाहेर पडलेल्या आत्म्याला यमदूत दोरीने बांधून यमलोकात घेऊन जात असतात. आत्मा त्याच्या घरी परत जाण्यासाठी खूप झटपटत असतो, परंतु यमदूत हा त्याला खेचत खेचत दोरीने बांधून घेऊन जातात. हे अगदी त्याचप्रमाणे आत्म्याला घेऊन जातात ज्याप्रमाणे राजदूत एखाद्या दंडनीय अपराध्याला घेऊन जात असतात. हे यमदूत नरकात मिळणाऱ्या दंडाची माहिती देऊन त्याला भयभीत करतात आणि त्याचप्रमाणे घरच्यांचा शोक ऐकून आत्मा सुद्धा जोर जोरात शोक करायला लागतो. परंतु यमदूत त्याला निर्दयतेने यातना देत राहतात. यमदूतांच्या निर्दयतेमुळे त्याचे हृदय फाटायला लागते. तो घाबरून थरथर कापायला लागतो. त्याला रस्त्यामध्ये साप आणि भयंकर विंचू चावायला लागतात आणि याप्रमाणे आपल्या पाप कर्माची आठवण करून हा पीडित व्यक्ती यमलोकांकडे चालत राहतो.
भूक आणि तहानेने व्याकुळ असलेल्या त्या जीवात्म्याच्या पाठीवर कोडेही मारले जातात. या कठीण कठोर मार्गावर आत्मा हा विश्रांतीही करू शकत नाही आणि त्याला प्यायला पाणीही दिले जात नाही. भरपूर ठिकाणी तो थकून बेशुद्ध होऊन पडतो आणि परत थोड्या वेळाने जाग आल्यावर त्याला यमलोकांच्या मार्गावर चालवले जाते. गरुड पुराणामध्ये असे सांगितले गेले आहे की दोन ते तीन मुहूर्तामध्ये तो आत्मा यमलोकात पोहोचतो आणि मग यमदूत त्याला नरकात मिळणाऱ्या भयंकर अशा शिक्षा दाखवतात आणि एका मुहूर्तामध्ये या सर्व नरकात मिळणाऱ्या भयावह दंडनीय शिक्षा बघून तो आत्मा यमराजाची परवानगी घेऊन पुन्हा आकाश मार्गाने यमदूतांसोबत पृथ्वी लोकात येतो. मनुष्य लोकात आल्यानंतर मोह आणि वासना यामध्ये अडकलेला तो आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु यमदूतांनी त्याला दोरीने बांधलेले असल्यामुळे तो आत्मा काहीही करण्यास असमर्थ असतो. तो तिथे आपल्या घरच्यांना, मित्रांना आणि नातेवाईकांना दुःख मनवताना बघतो. तो त्यांना शांत करण्याचा पण प्रयत्न करतो, पण आत्म्याचे स्वरूप सूक्ष्म असल्यामुळे तो तिथे आहे कोणाला जाणवत नाही. आणि मग स्वतःचेच नजर शरीर समोर पाहून ही भूक आणि तहानेने व्याकुळ झालेली आत्मा जोर जोरात रडते आणि दुःख संपवते. पापी आत्म्याची केलेल्या पापांची संख्या एवढी जास्त असते की कितीही दान केले तरी आत्म्याला शांती मिळणे कठीण असते. त्यामुळे पिंडदान करणे हे आवश्यक असते. पिंडदान केलेल्या आत्म्यालाच खायला दिले जाते. जर एखाद्या व्यक्तीचे पिंडदान दिले नाही तर तशी आत्मा कित्येक वर्ष प्रेत रूपामध्ये निर्जन जंगलामध्ये भटकते. कित्येक हजारो वर्ष न काही खाता पिता निर्जन जंगलामध्ये भटकून सुद्धा त्या आत्म्याचा कर्मफळाचा नाश होत नाही. आणि जोपर्यंत तो आत्मा त्याच्या वाट्याला आलेल्या यातना भोगत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य शरीर भेटत नाही. आणि त्यामुळेच पिंडदानाचे महत्त्व समजून मुलाने दहा दिवसांचे पिंडदान करणे अत्यावश्यक असते. गरुड पुराणानुसार प्रत्येक दिवशी केलेले पिंडाचे चार भागांमध्ये विभाजन केले आहे. त्यातील दोन पिंड तर मूर्त शरीराच्या पंचमहाभूताच्या पुष्टीसाठी असतात. तिसरा भाग हा यमदूतांसाठी असतो, तर चौथ्या भागामुळे त्या आत्म्याला आहार प्राप्त होत असतो. नऊ दिवस आणि नऊ रात्र त्या पिंडांना प्राप्त करून त्या प्रेताचे शरीर बनते आणि दहाव्या दिवशी त्या शरीराला शक्ती प्राप्त होते. आणि त्याचबरोबर मित्र मैत्रिणींनो, गरुड पुराणामध्ये हेही सांगितलं गेलं आहे की शरीरावरती अग्निसंस्कार झालेले असताना सुद्धा पिंडदानामुळे त्या प्रेताला एक हात लांब एवढे शरीर प्राप्त होते आणि त्याद्वारे तो यमलोकात जात असताना आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची फळे भोगतो. पहिल्या दिवशी जे पिंड दिले जाते त्यातून शरीराच्या शिरोभागाचे निर्माण होते. दुसऱ्या दिवसाच्या पिंडदानाने कान, नाक आणि डोळे याची उत्पत्ती होते. तिसऱ्या दिवसाच्या पिंडदानाने कंठ आणि हाताची उत्पत्ती होते.
चौथ्या दिवसाच्या पिंडदानाने नाभी, गुप्तांग आणि उदाभाग, तर पाचव्या दिवसाच्या पिंडदानाने मांडी आणि पायाची उत्पत्ती होते. आणि याचप्रमाणे सहाव्या दिवसाच्या पिंडदानाने सर्व मर्मस्थल, तर सातव्या दिवसाच्या पिंडदानाने नाडी समूह आणि आठव्या दिवसांच्या पिंडदानाने दात आणि नवव्या दिवसाच्या पिंडदानाने वीर्य तयार होते. आणि अशा प्रकारे दहाव्या दिवशी त्या शरीरामध्ये पूर्णपणे बल तयार होते आणि त्याला भूक लागते. आणि हे सर्व केल्यानंतर दहाव्या दिवशी घराची शुद्धी केली जाते आणि त्यानंतर सुतक संपते. अकराव्या आणि बाराव्या दिवशी जे श्राद्ध केले जाते त्याद्वारे प्रेत सुद्धा आहार प्राप्त करत असतो. आणि याच कालावधीत घरामध्ये गरुड पुराणाचे पाठ सुद्धा केले जाते. घरातील सर्व सदस्य गरुड पुराण ऐकतात आणि त्यामुळे त्यांना चांगले आणि वाईट कर्म याचे ज्ञान होते आणि त्यामुळे त्यांना मृत व्यक्तीची पुढची वाटचाल कशी असेल याचा त्यांना त्याच्या कर्मानुसार आभास होऊन जातो. तेराव्या दिवशी सुद्धा श्राद्ध केले जाते, त्याला तेरावं असं म्हणतात. या दिवशी घरच्यांच्या योग्यतेनुसार ब्राह्मण, निर्धन आणि इतर लोकांना भोजन दिले जाते आणि याच दिवशी गोदान सुद्धा दिले जाते. आणि हे सर्व झाल्यानंतर आत्मा सर्व मोहबंधनातून मुक्त होऊन आणि त्याचबरोबर यमलोकात जाणाऱ्या मार्गावर चालण्यासाठी जे शरीरात बल लागते ते प्राप्त करून यमदूतांसोबत जातो. यमदूतांनी माकडाप्रमाणे बांधलेला तो जीवात्मा एकटाच यमपुरीकडे जाणाऱ्या मार्गावर चालायला लागतो. गरुड पुराणामध्ये सांगितलं गेले आहे की वैतरणी नदीला सोडून यमलोकाकडे जाण्याचा मार्ग हा शहाऐंशी हजार योजन आहे. प्रेत हे रात्रंदिवस मिळून दोनशे छत्तीस योजन चालते. मार्गावर येणारे सोळा नगरे पार करून पापी जीव यमलोकात पोहोचतो. तर अशा प्रकारे हा पापी जीव हाहाकार करत रडत रडत यमपुरीत पोहोचतो. तर मित्रमैत्रिणींनो, असेच प्रकारे तुम्हाला आणि मला सुद्धा यमलोकात जाणाऱ्या या मार्गावरून चालावे लागणार आहे. तर हा मार्ग चांगला आणि सुखकर करण्यासाठी कोणतेही पाप कर्म करताना हजार वेळा विचार करा आणि परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपले चित्त लावा, जेणेकरून हा मार्ग अतिशय सोपा होईल. तर मित्रमैत्रिणींनो, व्यक्तीच्या मृत्यू झाल्यानंतर आत्मा घरात राहण्याची दहा दिवसांचे पिंडदान, गरुड पुराणाचे पठण आणि आत्म्याची यमलोकाच्या मार्गावर चालण्यासाठी बल प्राप्त करण्याबद्दलची ही होती छोटीशी माहिती. आशा आहे की आपल्याला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील.